साधारण 6 महिन्यांपूर्वी छत्रपती संभाजीनगर एका अनोख्या आंदोलनाने चर्चेत आलं होतं. पंचायत समितीवर पैसे उधळत आणि समाजाच्या कारणासाठी स्वतःची गाडी जाळून घेत एका तरुणानं माध्यमांचं लक्ष स्वतःकडे वेधून घेतलं होतं.
विरोधात लढा देऊन निवडून आलेलो आहे. पण या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब eknath shinde साहेब, तुम्ही म्हटले होते की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे.
आणि तोच तरुण आज जालना मतदारसंघातून उमेदवारीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा सध्या जालना मतदारसंघात जोर धरताना दिसून येत आहेत. या सगळ्यावर आज आपण भाष्य करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंगेश साबळे असं या अनोखा आंदोलनकर्त्याचं नाव आहे. मंगेश साबळे हे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच आहेत. फुलंब्री येथील शेतकऱ्यांच्या विहिरींना अनुदान मिळत नसल्यानं ते मिळवून देण्यासाठी तहसील कार्यालयात अधिकारी पैसे मागतात असा थेट आरोप तिथल्या अधिकाऱ्यांसमोर त्यांनी केला. एवढंच नव्हे तर गळ्यात पैशांची माळ घालून 2 लाख रुपये त्यांनी तहसील कार्यालयावर उधळले होते. त्यावेळी त्याचे व्हिडिओ चांगले चर्चेत आले होते. हेच मंगेश साबळे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यात सक्रिय आंदोलक म्हणून काम करतात. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून मनोज जरांगे उपोषणाला बसले होते. तेव्हा उपोषणादरम्यान अंतरवली सराटी इथं पोलिसांनी आंदोलकांवरती लाठीचार्ज केला होता. त्यानंतर राज्यात बंदची हाक देण्यात आली होती. या दरम्यान फुलंब्री तालुक्यात सरकारचा निषेध व्यक्त करत असताना मंगेश साबळे यांनी स्वतःची नवी कोरी कार जाळली होती. त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांवर आलेला त्यांचा व्हिडिओ चांगलाच चर्चेत राहिला होता. मंगेश साबळे यांची राजकीय कारकीर्द जाणून घ्यायची झाल्यास सुरुवातीला बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचे ते सक्रिय कार्यकर्ता होते. मात्र नंतर त्यांना राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कामाला सुरुवात केली. पण तिथं देखील त्यांचं मन रमलं नाही आणि गेल्या वर्षभरापासून ते फक्त सरपंच म्हणून गावाचं कामकाज पाहत आहेत. त्यात आता गुणरत्न सदावर्ते यांच्या कारच्या काचा फोडून त्यांनी केलेलं आंदोलन पुन्हा एकदा चर्चेचा विषय झाला. याच पार्श्वभूमीवर सध्या राज्यभर चर्चेत असणारे मंगेश साबळे आता अपक्ष जालना लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला जालना लोकसभा मतदारसंघ गेल्या 28 वर्षांपासून भाजपचा भक्कमगड बनला आहे. आधी उत्तमसिंग पवार आणि त्यानंतर रावसाहेब दानवेंनी जालना मतदारसंघावर पकड ठेवली. केंद्रामध्ये मंत्री राहिलेले दानवे 1999 पासून सातत्यानं या मतदारसंघातून निवडून येत आहेत. सलग 5 वेळा ते इथून विजयी झाले आहेत. त्यामुळे जालना लोकसभा आणि भाजप हे समीकरण कायम राहिलं आहे. परंतु रावसाहेब दानवे यांच्या याच बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यासाठी आता मंगेश साबळे मैदानात उतरणार असल्याचं बोललं जातंय. खरं तर आजपर्यंत रावसाहेब दानवे इथून भरघोस मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मात्र यावेळी त्यांच्या मतपेटीवर परिणाम होऊ शकतो. तो कसा, तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की साधारणतः मागच्या वर्षापासून जालना जिल्हा हा मराठा आंदोलनाचा केंद्रबिंदू बनलेला आहे आणि मंगेश साबळे हे स्वतः मराठा आंदोलक असून त्यांचा या आंदोलनात सक्रिय सहभाग असल्याचे पुरावे आपण आत्ताच बघितले.
अशातच जालना जिल्ह्यात मराठा समाजाचे मताधिक्य मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यात या भागात मराठा आंदोलनाची आग अजूनही विझलेली नाही. मंगेश साबळेंना जालन्यातून उमेदवारी मिळणार म्हणजे त्यांना संपूर्ण मराठा समाजाचा पाठिंबा मिळणार, यात काही वाद नाही. थोडक्यात मराठा समाजाचे एक गठ्ठा मतदान पूर्णपणे मंगेश साबळे यांच्या तराजूत मोजलं जाईल असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. परंतु जालना लोकसभा मतदारसंघात फक्त जालना जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ नाही, तर जालना जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही गावांचा, तालुक्यांचा देखील समावेश होतो. जालना लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या एकूण 6 जागा आहेत. जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या मतदारसंघांचा समावेश जालना लोकसभा मतदारसंघात होतो. 1996पर्यंत या लोकसभा मतदारसंघात बहुतांश वेळा काँग्रेसचे उमेदवार निवडून आले आहेत, पण 1996पासून या ठिकाणी भाजपचं वर्चस्व राहिलं आहे. 96 आणि 98मध्ये इथे भाजपचे उत्तमसिंह पवार विजयी झाले. त्यानंतर 99पासून रावसाहेब दानवे जिंकत आले आहेत. असं असताना जालना व्यतिरिक्त इतर भागातील मतदारांपर्यंत मंगेश साबळे कितपत जनसंपर्क करू शकतात याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. कारण 2009मध्ये दानवेंनी काँग्रेसच्या कल्याण काळेंचा 8482 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 2014मध्ये रावसाहेब दानवे तब्बल 2 लाख मताधिक्यानं निवडून आले. त्यांनी काँग्रेसच्या विलास आवताडेंना चांगलीच धूळ चारली. 2019मध्ये दानवेंनी पुन्हा आवताडे यांना 3.25 लाख मतांनी पराभूत केलं. महायुतीने दानवेंना पुन्हा उमेदवारी दिली असली तरी महाविकास आघाडीने मात्र आपली उमेदवारी जाहीर केली नाही. असं असलं तरी कल्याण काळे यांना येथून उमेदवारी मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि आधीचा इतिहास बघितला तर काँग्रेसमधील उमेदवारांपैकी फक्त कल्याण काळे यांनी दानवेंना तगडी लढत दिली होती. त्यामुळे पुन्हा एकदा कल्याण काळे निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर येथील लढत प्रचंड चुरशीची होऊ शकते. कारण मराठा समाजाने मंगेश साबळे यांना जाहीर केलेला पाठिंबा आणि त्यांचे जवळपास संपूर्ण मताधिक्य साबळेंच्या पाठीशी असणार आहे हे निश्चित आहे. या व्यतिरिक्तची लढत ही दानवे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी निर्णायक असणार हे निश्चित आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कल्याण काळे निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर येथील लढत प्रचंड चुरशीची होऊ शकते. कारण मराठा समाजाने मंगेश साबळे यांना जाहीर केलेला पाठिंबा आणि त्याचे जवळपास संपूर्ण मताधिक्य साबळेंच्या पाठीशी असणार हे निश्चित आहे. आणि त्या व्यतिरिक्तची लढत ही दानवे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी निर्णायक असणार हे निश्चित आहे. म्हणूनच जालना मतदारसंघ सध्या चर्चेत आहे. तुमच्या नजरेतून जालना मतदारसंघ कसा हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, म्हणूनच कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.